Ganpati Bappa, Ganpati Bappa. काय पितो? तस. नमस्कार मित्रांनो, आज पहिल्यांदाच हा ब्लॉग बनवतोय फेस Vloging द्वारे. आज आहे गणपती बाप्पाचं आगमन. सदर गणेशोत्सवाच्या मंगलमय पर्वावर आपल्यामध्ये येत आहे विघ्नहर्ता मंगलकर्ता श्री गणराय. चला तर मग गणपती बाप्पाला आणायला निघालेलो आहे. आजचा दिवस म्हणजे फक्त उत्सव नाही तर भक्ती, आनंद आणि एकतेचा सोहळा आहे. गणपती बाप्पा केवळ आपल्या घरी नाही तर आपल्या सर्वांच्या मनामध्ये वसतो. या उत्सवात आपण बाप्पांचे स्वागत करतो, त्यांना नैवेद्य दाखवतो, आरती करतो. पण खरी प्रार्थना ही असते, आपल्या आयुष्यातील विघ्न दूर व्हावीत आणि नवे मार्ग खुले व्हावेत.
लोका तुम्ही काय माढा तालुक्यात रिस्क ह्याला पाठवता कुठे नेट पाठवता लेकर करा सगळीकडे असते का?
आमचं सगळीकडे असतं, आमचं तोंडात.
बाप्पाला घरी नेण्यासाठी मी, अर्चित, प्रज्वल आलेलो आहे. तर बघूयात, चला बाप्पांना नेऊयात घरी. सर्वत्र भक्तिमय वातावरणात सर्वजण आपापल्या घरी गणेशोत्सवाच्या निमित्ताने गणपती बाप्पाला नेण्यासाठी आलेले आहेत. खूप सुंदर अशा भरपूर कलाकृती, मूर्ती इथं आपल्याला पाहावयास मिळतील. गणपती म्हणजे ज्ञानाचे प्रतीक, श्रद्धेचा आधार आणि आशेचा दीपस्तंभ. त्यामुळे सगळेजण हा उत्सव खूप आनंदाने साजरा करतात. बाप्पांना घेतलेले आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे घराकडे. तर वाटेमध्ये सर्वत्र आपल्याला एकच लगबग दिसत आहे. गणपती बाप्पा मोरया या नावाचा जयघोष ही आपणास ऐकू येत आहे. अतिशय मंगलमय वातावरणामध्ये आपण गणेशोत्सवाची स्थापना करणार आहोत.
हां चला. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
आता घरामध्ये गणेशाची स्थापना करण्यात आलेली आहे. चला तर तुम्हाला दाखवतो किती सुंदर, सुबक आणि छान गणपतीची मूर्ती आहे. हे आमच्या घरातील गणपतीचा आरास खूप सुंदर, एकदम मंगलमय वातावरण. पण खरं सांगायचं तर गणेशोत्सव आपल्याला एकत्र आणतो, भक्ती देतो, आनंद देतो. आणि मोदक, मोदक तर अहो, मोदक खाल्ल्यावर डायटिंगची आठवण पण राहत नाही.
विघ्नाची मोरवी पूर्वी प्रेम तुका जयाची सर्वांगी सुंदर चौथे
काय पितोय? हम्म? ए, तसं करू नये, सगळं अंगावर सांडतं ना. ते बघ नाक बघा एकदा. बघा नाक नाक कसं केलं, कसा खातोय पंचामृत. बाप किती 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 जेवायचं नाही आज. आमच्या माढा शहरातील सराव ज्योतिर्लिंग उत्सवामध्ये वाजत गाजत आपल्या गणपती बाप्पाची स्थापना करण्यासाठी अनेकांना दिसत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.